Sangli Miraj आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक दोन इच्छुक उमेदवार माननीय कासम मुल्ला, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाहीत तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर कासम मुल्ला ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला आपल्या वॉर्डच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी कासम मुल्ला यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी कासम मुल्ला यांच्यासोबत द्या. आधी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन भाई भाई म्हणणारे आता मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी आणि स्वतःला मंत्रीपद व कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी आपण किती हिंदुत्ववादी आहोत हे दाखवत आहेत, अशी घणाघाती टीका सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांच्यावर केली. स्वतःच्या स्वार्थासाठी विचार बदलणारा व्यक्ती जत शहरांमधून निवडून गेला, हे दुर्दैवी असल्याचं देखील विशाल पाटील यांनी म्हटलं. सांगलीच्या जतमध्ये महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय शिंदे यांच्या प्रचारानिमित्ताने आयोजित सभेमध्ये ते बोलत होते.
लोकसभा दोन हजार एकोणीसची त्यांनी लढवली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीतून त्यांना उमेदवारी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले. त्या मंचावर सुखोबा सर तुमच्यापेक्षा भारी भाषण केलं. त्यावेळेला हिंदू, मुस्लिम, बौद्ध भाई भाई एका मयात ख्रिश्चन आम्हीच, सगळ्यांची नावं घेतली, सगळे आपण एकत्र केलं पाहिजे. आणि ही विधानसभेची निवडणुकीत आणि निवडणूक झाल्यावर काय ते वेगळंच बोलायला चालू केलं. सुरुवात झाली धनगर समाजावर अन्याय होतोय, समाजावर अन्याय होतोय, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ते समाजाचं बोलता बोलता ते एकदमच कुणाला तरी खुश करण्यासाठी, वर बसलेल्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळतंय का, काय पदरात पडतंय का, हे मंत्रीपद खिशात पडतंय का, ह्या प्रयत्नासाठी त्यांनी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाजाला, बौद्ध समाजाला, सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे आणि आम्ही एकटंच जगलं पाहिजे अशी भाषणं करायला. ही जत जी नगरी आहे, ग्रामपंचायत होती आता नगरी आहे, ही पूर्वीपासून पुरोगामी विचाराचं शहर राहिलेलं आहे. सरांनी सांगितलं, अजून जानकर साहेब बोलणार आहे तर ते तुम्हाला चांगले मुद्दे मांडतील. तरी सांगितलं, पूर्वी एकामेकाच्या कार्यक्रमाला जात असताना बाळा बलुतेदार सुद्धा ह्या गावात आहे, बाजारपेठ इथं आहे, प्रत्येक समाजाची लोक ह्या ठिकाणी राहिली. मुस्लिम समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, लिंगायत समाज ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक समाजातल्या घटकातली लोक ह्या ठिकाणी राहतात. कधी कोशात भांडणं नाहीत, काय कुणाचा वाद नाही, एकामेकाच्या कार्यक्रमात जातात, एकामेकाचे सण साजरे करतात, एकामेकाच्या सुखात दुःखात ही लोक आनंद साजरा करायला, दुसऱ्याचं दुःख कमी करायला भाग घेतात. अशा शहरात दुर्दैवानं असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्याही भांडण लावू शकतो. हे दुर्दैव आहे. या ठिकाणी.